Audio Jungle. Audio Jungle.
निसर्गाचं सौंदर्य लाभलेल्या या जव्हारला मिनी महाबळेश्वर आणि सिटी ऑफ वॉटरफॉल म्हणूनही प्रसिद्धी मिळालेली आहे. परंतु जव्हारमधील अशी क्वचितच ठिकाणे आहेत की ती ठिकाणे सध्या पर्यटनाचा विकासामध्ये ती पुढे आलेली आहेत. मग ज्यामध्ये दाभोसा म्हणा, सिरपामाळ म्हणा, भूपतगड म्हणा, अशा ठिकाणावरती ब बऱ्याचदा पर्यटक येतात, आनंद मनमुरादाने लुटतात. परंतु जव्हारमधील काही अशी ठिकाणे आहेत ज्या ठिकाणी अजूनही पर्यटनाचा जो विकास आहे तो झालेला नाही. आणि असंच आज मी तुम्हाला एक जव्हारमधील जे सध्या तरी अदृश्य आणि पुढे आलेले नाही आहे असे ठिकाण तुम्हाला मी दाखवणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही गेलात तर खऱ्या अर्थानं तुम्हाला जम्मू काश्मीरसारख्या भागाची फिलिंग ही नक्कीच येईल. असं जव्हारमधील एक ठिकाण आहे आणि तिथं मी सध्या पोचलेलो आहे आणि ते ठिकाण मी तुमच्यापर्यंत आज घेऊन येणार आहे. नमस्कार, मी kiran Khanzode. माझ्या kiran Khanzode या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. एक नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी इथपर्यंत घेऊन आलो आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडलं तर तुम्हाला काय वाटतं, या पर्यटनाचा विकास व्हायला पाहिजे का, ती कमेंट नक्कीच तुम्ही करा. तर आता मी त्या ठिकाणी पोचलेलो आहे ज्या ठिकाणाची मी तुम्हाला सातत्याने माहिती देत होतो. आणि त्या ठिकाणावरती जर तुम्हाला यायचं असेल तर जव्हारपासून अठरा ते वीस किलोमीटर या अंतरापर्यंत तुम्हाला यावं लागेल. आणि ते ठिकाण म्हणजे झाप ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही जर आलात तर त्या ठिकाणी मोख्याचा पाणी असं त्या ठिकाणाचं नाव आहे. मला स्थानिकाकडून ती माहिती मिळालेली आहे. तर जास्त वेळ घालवत नाही, तुम्हाला मी लगेच त्या ठिकाणाकडे घेऊन जातो. तर हेच ते ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी अगदी खूप टेकडीवरती तुम्ही जर गेला तर तुम्हाला त्या ठिकाणी एक अतिशय सुंदर दृश्य हे बघायला मिळेल. मी तुम्हाला म्हटलं होतं की ज्या पद्धतीने जम्मू काश्मीरची तुम्हाला नक्कीच फिलिंग येईल अशा पद्धतीचे हे वातावरण या ठिकाणी तुम्ही जर प्रत्यक्ष आला तर तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही बघू शकता अगदी डोंगर सभोवताली दिसत आहेत आणि ज्या पद्धतीने निसर्गाचं हे खरंच सौंदर्य जे आहे ते अगदी जव्हारमध्ये हे आपल्याला बघायला मिळतं. तुम्ही टेकडीच्या खाली पाहिलं तर त्या ठिकाणी एक सुंदर नदी आहे आणि एक छोटंसं गाव वसलेलं आहे या डोंगराच्या कुशीमध्ये. मनमोहाडी असं या गावाचं नाव आहे. अगदी सभोवताली हे छोटे छोटे धबधबे दिसत आहेत आणि पावसाळ्यामध्ये जर तुम्ही या ठिकाणी आलात तर तुम्हाला प्रत्यक्ष तुम्ही इथे येऊन बघा आणि तुम्हाला हे दृश्य जे आहे ते अगदी मनमोहक करून टाकेल. तर तुमच्यापर्यंत मी जरी हे व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी दृश्य दाखवत असलो तरी देखील जर तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष आलात तर एक वेगळा अनुभव तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि अशा पद्धतीचं हे जे दृश्य आहे त्याचा सध्या तरी कुठेही जास्त उल्लेख केला जात नाही. हा जो पर्यटनाचा भाग आहे तो डेव्हलप करण्यासाठी नक्कीच कुठेतरी अशा पद्धतीने जे व्हिडिओ असतात ते व्हिडिओ येत आहेत, परंतु त्याचा प्रत्यक्ष जो अवलंब आहे विकासात्मकदृष्ट्या तो सध्या होत असताना दिसत नाही आहे. पण जर अशा भागाचा जर विकास होत गेला तर कदाचित येणाऱ्या काही काळामध्ये हे जे दृश्य आहे ते चांगलं विकसित पर्यटनाच्या माध्यमातून होताना दिसेल. आणि झाप ग्रामपंचायतीमध्ये हे क्षेत्र आहे. अजून एक झाप ग्रामपंचायतीमध्ये भोपतगड सारखं क्षेत्र तुम्हाला माहिती आहे जे खूप प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर मागील दोन वर्षापासून झाप ग्रामपंचायतीमध्ये शिवाजीनगर धोंडपाडा या ठिकाणी एक आदिवासीची संस्कृती असलेला तारपाचा एक भव्य दिव्य असा देखावा त्या ठिकाणी आहे. म्हणजेच सध्या झाप ग्रामपंचायतीमध्ये अशा पद्धतीची ही पर्यटनाची जी दृश्य आहेत ती वै विकसित होताना दिसत आहेत. जे मी दृश्य दाखवलं तिथपर्यंत येण्यासाठी तुम्हाला जव्हारपासून वीस किलोमीटर कमीत कमी यावं लागेल. झाप ग्रामपंचायतीमध्ये हे झापच्या थोडंसं पुढे गेलात, उजेनी वडोली चा जो रस्ता जातो त्या ठिकाणी तुम्ही जर आलात तर त्या ठिकाणी तुम्हाला हा जो देखावा निसर्गाचा आहे तो तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच आहे, परंतु प्रत्यक्ष तुम्ही या ठिकाणी येऊन या निसर्गाच्या सौंदर्याचा आनंद घ्या. प्रत्यक्षरित्या तुम्ही हे बघा. येणाऱ्या काही काळामध्ये जर याचा विकास होत गेला तर कदाचित एक एक सुंदर पॉईंट हे झाप ग्रामपंचायतीमध्ये तयार होताना दिसेल. स्थानिकाकडून माहिती मिळाली आहे की सध्या तरी या भागाला मोख्याचं पाणी, पुढे गेला तर चिंचकुंड अशा पद्धतीचं नाव आहे, जे चर्चेत नाही आहे. परंतु जर या व्हिडिओच्या माध्यमातून जर जास्तीत जास्त आपण लोकांपर्यंत पोचला तर कदाचित येणाऱ्या काही काळामध्ये हे पर्यटन विकासाच्या माध्यमातून एक चांगलं निसर्गाचं सौंदर्य हे पुढे येताना दिसेल आणि त्यासाठी तुमच्या देखील सपोर्टची गरज आहे. तुम्हीही जर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवला कदाचित याचा विकास होऊ शकतो. अशा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही या पर्यटनाच्या माध्यम माध्यमातून या दृश्यातून तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही कळवा आणि या पर्यटनाचा विकास व्हायला पाहिजे का हे जर तुम्हाला वाटत असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत आणि नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर नक्कीच फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन.